नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी इशिका आणि आजचा व्लॉग खूप स्पेशल आहे. हो, कारण आता तुम्ही बघतच असाल की मी साधारण फॅमिली ट्रिपला गेले होते आणि तिथलेच ब्लॉग ब्लॉग्स मी आता सध्या पोस्ट करते. पण ह्या ब्लॉगचं विशेष असं की मी पन्हाळ्याला गेले आणि नेमकं मी ते शूट केलं ह्या संपूर्ण ब्लॉगमध्ये आणि स्पेसिफिकली पन्हाळगड. हां, म्हणजे पुढच्या ट्रिप्स मी ह्याच्यात कवर नाही केल्या. म्हटलं आपण ह्या ब्लॉगचं स्टार्ट शूटच नाही केलं, कारण की बऱ्याचशा ब्लॉगमध्ये आधी मी कुठे जाणार आहे, कुठे काय फिरणार आहे हे मी सांगते, पण ह्याच्यासाठी नव्हतं केलं. सो मला खात्री आहे की तुम्हाला हा ब्लॉग खूप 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 आवडेल, कारण की ह्या ब्लॉगमध्ये दिलेली माहिती आणि ओव्हरऑल आमचा एक्सपिरियन्स जे मला तुमच्यासोबत शेअर करायला मिळाला आहे, सो ते पाहता तुम्हालाही हे खूप आवडणार आहे अशी माझी खात्री आहे. तर आताच सांगते की शेवटला सगळं ब्लॉग बघून झाल्यानंतर लाईक करायचं, शेअर करायचं आणि सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे? So here you go.
वर गोल भिजा गेले दिसतात ना इंग्लिश लाकडी दरवाजे याच्यामध्ये अडकवले जायचे. दरवाजे आपल्याला दिसत नाहीत. खाली गाव आहेत, कॉलेज आहेत, त्यांना वाहतुकीसाठी येण्या जाण्यासाठी पायऱ्या काढून रोड केला, त्यामुळे दरवाजे काढून बाद झाले. नाव संजय कांबळे गाईड आहे. महत्वाचे पाच ठिकाण आपल्याला पाहिजे बरं का. तर किल्ल्याची जी सुरुवात आहे, मला तुम्हाला सांगितलं, जिथं आपण टॅक्स पावती घेतली त्या ठिकाणी किल्ल्याचा मेन प्रवेशद्वार होता, चार दरवाजा. परंतु ब्रिटिश सरकारने, इंग्रजांनी अठराशे चव्वेचाळीस साली तो दरवाजा तिथून उद्ध्वस्त केला, कारण त्यांना वाहतुकीसाठी गाड्या आतमध्ये आणायच्या होत्या. आणि किल्ल्याला दरवाजाच नसल्यामुळे जी लोक गडावर येतात तरी सुद्धा त्यांना समजू शकत नाही की गडाची सुरुवात नेमकी कुठून होती. जर दरवाजा तिथं असता इतर किल्ल्याप्रमाणे आपल्याला पायऱ्या चढूनच वर यावं लागलं असतं, वर वस्ती किंवा आपली ही जी गाडी फिरते ही फिरली नसती. तर गडाची टोटल तटबंदी आठ किलोमीटरची आहे. साडेचारशे एकरमध्ये हा पूर्ण किल्ला पसरलेला आहे. समुद्र सपाटीपासून किल्ल्याची उंची आहे तीन हजार एकशे सत्तावीस फूट आणि महाराष्ट्रातला असा एकमेव किल्ला आहे की गडावरच साडेतीन हजार लोकसंख्या आहे आणि गडालाच तालुका करून टाकला. त्यामुळे सगळ्या शासकीय इमारती सुद्धा या गडावर आहेत. कोर्ट कचेरी, पोलीस स्टेशन, नगरपालिका. आणि समोर पहिला असे एक, दोन आणि शिशाचं बांधकाम तीन, म्हणून तीन दरवाजा. हा, या खाली या. सिद्धी जौहरने गडाला वेढा दिला होता ना, त्यावेळेस त्या सुरुवातीला सिद्धी जौहरने शिवाजी महाराजांना पकडण्यासाठी सात किलोमीटर पासून याच्यावर तोफ गोळे मारलेले आहेत. पण तोफ गोळे हे दरवाजावर न लागता चुकून दुसरीकडे लागले. पहा, जो मोठा दगड दिसतोय सेंटरला फुटलाय, पहा दिसला का सगळ्यांना? डाव्या साईडला पहा, चौकोन दगड निघाला, त्याच्या खाली फुटलंय आणि त्या गवतामध्ये छिद्र पडले. तर असे तीन तोफेचे वार केले होते, परंतु दरवाजावर न लागल्यामुळे दरवाजे सुरक्षित राहिलेले. त्यानंतर सहा नंतर किल्ल्याचे दरवाजे बंद झाले की सकाळी सहा शिवाय उघडले जात नव्हते. मग सांकेतिक भाषा असायची, कोडवर्क, म्हणजे दोन्हीकडनं तो माणूस आपला ओळखला गेला तरी सुद्धा हे दरवाजे उघडले जात नव्हते. तर ही भगवी बाहेर गेलेली खिडकी दिसते पहा.
आपला माणूस ओळखला गेल्यानंतर त्याला दोरखंड टाकून, रशी टाकून तिथून आतमध्ये घेतलं जायचं, पण दरवाजे उघडले जात नव्हते. त्याच्यावर पहा तोफ ठेवण्याचं ठिकाण आहे. आणि हा जसा बुरुज आहे वॉच टावर, तसा पलीकडे एक वॉच टावर आहे. इकडनं वॉच टावर दिसतो, जाताना एक मजला दिसेल आणि तीच इमारत आपण जवळून पाहिली तर ती तीन मजली इमारत आहे. अंधारामध्ये असली विहीर आहे, फक्त परकीय शत्रू इकडून समजू नये म्हणून बुरुज टाईप. आणि आता बघा किल्ला हा इकडनं जाणवतो. फक्त याच इमारतीच्या बाहेर आल्यावर वाटतं आपण किल्ल्यावर आहे, तर बाकी सगळ्या इमारती आतल्यात असल्यामुळे लोकांना किल्ल्यावरून समजत होतं की नेमके किल्ला नेमका कुठे आहे असं होते. हा चला आता आपल्याला ते अंधारामध्ये असले पुढून कोत आता धुक्यामुळे दिसत नाही, कोतुली म्हणून गाव आहे पुढे, कोतुली खिंड, तर तिथून सिद्धी जौहरने सात किलोमीटर पासून तोफे मारलेले आहेत. हा, त्यामुळे रेंज कमी झाली ना, त्यामुळे टोके उडले. रेंज जास्त असते तर दरवाजा फुटला असता. हा चला आता ती अंधारामध्ये असली विहीर आहे ना, ती तुम्हाला दाखवतो. या ती विहीर आहे बरं का. दोन मजले अजून खाली आहे. विहिरीला अंधार बाव म्हणतात, कोकणी भाषेत विहिरीला बावडी म्हणलं जातं. तर अशा विहिरी ठेवण्याचं कारण का, तर पन्हाळगडावरच्या बाकीच्या विहिरी आहेत. बाकीच्या विहिरी मग काय मला सांगितलं मी एकशे आठ विहिरी, दोन मोठे तलाव. तर ह्या विहिरी आहे ना पूर्वी उघड्यावर असायच्या. त्यामुळे व्हायचं काय की परकीय शत्रू येऊन वेश बदलून विषबाधा करून जायचा. त्यामुळे सैनिकावर परिणाम होऊ नये म्हणून खाली एकमेव सुरक्षित विहीर आहे. दुसरा मजला परत चोर वाट आहे, पण ती वाट पाहिली सहा नंतर आतमध्ये येण्यासाठी होती. ही वाट आहे आणीबाणीच्या काळात संकटकाळी बाहेर जाण्याचा मार्ग. तिसरा मजला वर शिपाना राहण्याची सोय आणि चौथा टेरेस आहे. बॅक साईडने सांगितलं वॉच टावर दिसतो, येताना हा एकच मजला दिसतो. म्हणजे दोन्हीकडनं कल्पना नव्हती की आतमध्ये विहीर आहे किंवा चोर वाट आहे. आणि त्यावेळेस कसं होतं, साईडने सगळी झाडी झुडपं असल्यामुळे दिवसाचा सुद्धा या विहिरीमध्ये अंधार पडायचा, म्हणून विहिरीला अंधार बाव असं म्हणतात. खाली बघून येणार आहे का? या पट्ट्याच्या लाईनला थांबा, माहिती इकडं आहे बरं का सगळी. हा, वर्ष पुराणं धान्याचं कोठार आहे, हे राजा भोजन बांधलेलं आहे. अंबरखाना म्हणतात त्याला. अंबरखाना का तर हत्तीच्या पाठीवर अंबारी असते ना, राजा महाराजांना बसण्यासाठी. याचा आकार आपण बाहेरून पाहिला ना समोरून अंबारीसारखा आकार दिसेल. दुसरं नाव आहे बाले किल्ला. या धान्याच्या कोठाराबरोबर बाहेरच्या परिसरामध्ये शिवाजी महाराजांचा मेन राजवाडा होता.
सैनिकांना उठण्या बसण्याची सोय होती, टांगसाळ, पैसे छापायचं मशीन होतं, हत्तीचे घोड्याचे तबेले होते. संपूर्ण बालेकिल्ला सोळा एकरमध्ये आहे. बाकीचं सगळं ब्रिटिश सरकारने जमीनदोस्त केलं आणि लोकांकडे एक शेतसारा टॅक्स गोळा करण्यासाठी <clears throat> ही धान्याची कोठारं शिल्लक ठेवली. म्हणजे त्यावेळेस कसं होतं, मोठ्या किल्ल्याला अचानक काही इजा झाली तर बालेकिल्ला धान्य किंवा राजवाडा सुरक्षित राहावा म्हणून याला चारी बाजूने परत संरक्षण भिंत उभारण्यात आली. आणि संरक्षण भिंतीच्या पलीकडे पंचवीस बाय पंचवीसचं खंदक होतं, खड्डा, त्यात पाणी, सुसर, मगर, कमळाची फुलं. <coughs> धान्य चोरण्यासाठी किंवा राजवाड्यात घुसण्याचा परकीय शत्रूने प्रयत्न केला, तिकडून त्याला इकडे पोहून यावं लागत होतं. तो जर पोहून आला, कमळाच्या फुलाला खाली विली असतात, त्यात तो पाय गुरफटून पडला जायचा आणि सुसर मगर त्यांना खाऊन जायचं. म्हणजे दुसरीकडनं धान्याचं किंवा राजवाड्याचं संरक्षण व्हायचं. त्याचं तिसरं नाव आहे गंगा, जमुना आणि सरस्वती. तीन कोठार आहेत, पलीकडे दोन आहेत. तर त्यावेळेस आणि आता सुद्धा गडाच्या खाली भाताचं पीक जास्त आहे, तांदळाचं, त्यामुळे हे तांदळाचं गोडाऊन मोठं आहे. पलीकडे दोन छोटी कोठार आहेत, तर त्या ठिकाणी नाचणी आणि वरई असायची. वरई म्हणजे भगर. तीन प्रकारचं धान्य तिन्ही कोठारामध्ये ठेवलं जायचं. तिन्ही कोठारात मिळून पंचवीस हजार खंडी धान्य मावलं जायचं. एक खंडी म्हणजे वीस पोती आणि पंचवीस हजार खंडी म्हणजे पाच लाख पोती तिन्ही गोडाऊनमध्ये धान्य ठेवलं जायचं. कशा प्रकारे आपण हे जे दरवाजे पाहतोय, हे दरवाजे कायमचे बंद असायचे. त्यामुळे रेड्याच्या पाठीवर धान्य आणलं जायचं. बाहेरून साईडनं पायऱ्या आहेत, तिकडनं आपले सैनिक ते पोतं वर घेऊन वरी छिद्र दिसत आहेत, तर या छिद्रातून धान्य पोत्यात न ठेवता खाली सुट्ट ओतलं जायचं, मोकळं. घरामध्ये आपल्या फरशीची लेवल असते, त्यावेळेस त्यांचा दगडाचा स्लोप होता. आता हा कोबा केलेला आहे, हा पातळी पाण्यासाठी दरवाजा काढलेला आहे तो. <clears throat> त्या दरवाजाला एक छोटीशी खिडकी ती धान्याची लेवल बघण्यासाठी. आणि लेवल बघायची कशी पहा, आपल्याला हे मागं सहा खांब दिसत आहेत. सिमेंट सोडून कुठं मार्किंग दिसतंय का आपल्याला? साईच्या साई खांब हे प्लेन आहेत, फक्त तिथं सामा हा सर हा सातवा खांब पहा, इथं याला मार्किंग आहे, इथं इथं पहा, दिसलं का बाहेर काढले? तर इथल्या छिद्रातनं बघितलं जायचं की धान्य किती महिने किती वर्ष पुरेल, तेवढ्यासाठी फक्त याला मार्किंग केलेलं आहे. आणि हवेचा दाब आणि इकडच्या साईडला उतारा होता, स्लोप होता, त्यामुळे त्या दरवाजाच्या खाली छोटंसं छिद्र आहे, कणगी, तिकडून ते धान्य प्रेशरने बाहेर घेतलं. या तिच्या पाठीवर जशी अंबारी असते पालखी, तर समोर तसा त्याचा आकार दिसतो, म्हणून याला अंबरखाना असं म्हणतात. अशी ही डाव्या साईडला पहा, ही दोन कोठारं, गंगा, जमुना आणि सरस्वती, भात, नाचणी आणि वरई असं तीन प्रकारचं धान्य तिन्ही कोठारामध्ये ठेवलं जायचं. Kolhapur ला शाहू पॅलेस पाहिला का? न्यू पॅलेस परत कधी पाहायला गेला तर त्या पॅलेस पेक्षाही या झाडीमध्ये शिवाजी महाराजांचा मेन राजवाडा होता.
नाही गेलो काल.
पण इंग्रजांनी संपूर्ण तो जमीनदोस्त केलेला आहे, काही पार्ट शिल्लक ठेवलेले नाहीत आणि टॅक्स गोळा करण्यासाठी धान्याची कोठारं शिल्लक ठेवली. हा संपूर्ण बालेकिल्ला राजा भोजने बांधला, पण बांधत असताना सगळाच घासळायचा. असं एक दोन चार वेळा झाल्यानंतर त्यावेळेस कसा तांत्रिक मांत्रिकवर जास्त विश्वास होता, तर राजाने एका तांत्रिक मांत्रिकला विचारलं असता त्यांनी सांगितले की एखाद्या स्वइच्छेने ओली बाळंतीन बाई बळी दिली पाहिजे. मग गावात दौंडी पेटवण्यात आली. गडाच्या खाली हुजूरपेठ म्हणून गाव होतं, तिथली तेली समाजामधली जखूबाई गंगा नावाची बाई तयार झाली. ती गरोदर होती, पण परिस्थिती अशी होती की एक वेळेचं पण जेवण वेळच्या वेळी मिळत नसल्यामुळे नवरा सोडून निघून गेला होता. म्हणजे अठरा विश्व दारिद्र्य होतं. मग आपल्या मागे होणाऱ्या बाळाचं चांगलं होईल या उद्देशाने ती तयार झाली. फक्त तिची शेवटची अट होती की मला ज्या होणाऱ्या बाळाचं तोंड पाहायचं आहे. आणि ही राजाने अट मान्य केली तर काही दिवसांनी डिलिव्हरी झाली, त्याला दोन जोड्या मुली झाल्या आणि त्यांचे चेहरे पाहून त्यांनी या ठिकाणी आपली जिवंत समाधी घेतली. मूर्ती दिसते खाली, इथं अशी चौकोनी खुली होती. बंदिस्त खुली सोडल्यानंतर ती श्वासोश्वास न मिळाल्यामुळे या ठिकाणी ती मरण पावली. मरण पावल्यानंतर हा पूर्ण बालेकिल्ला उभारला, त्यावेळेस तो पडला नाही. नंतर या कोठारला आईचं गंगा आणि पलीकडे दोन कोठार आहेत, त्या मुलींची नाव देण्यात आली यमुना आणि सरस्वती. म्हणजे एवढा मोठा राजा असून सुद्धा त्याला साधी एक भिंत बांधता आली नाही. शेवटी एका बाईचा प्राण द्यावा लागला. म्हणून आपण एक हिंदीमध्ये कहावत ऐकतो, ऍक्च्युअली ती म्हण दुसरीकडे पडली, पण इथं पण म्हणू शकतो, कहा राजा भोज और कहा गंगू तेली. तर तेली समाजातले लोक अजून सुद्धा त्या ठिकाणी अमावस्या पौर्णिमेला त्या मूर्तीची पूजा अर्चा करतात आणि दर दसऱ्या दिवशी पन्हाळ्यातले लोक त्याची खणानानं ओटी भरती करतात. पण ही इतिहासात तुम्ही कुठेही वाच-, पुस-, पुस्तकं वाचली त्यात ह्याची नोंद नाही आहे, पण हे पहिल्यापासून सांगत आलेले आहेत. तुमच्यातलाच कोणतरी फिरून गेलेला असतोय, नाही सांगितलं म्हणून भांडत नसतात. म्हणून हे सांगून आम्ही नंतर सांगतो, मानली तर खरी नाहीतरी खोटी, तरी सुद्धा अमावस्या पौर्णिमेला पूजा अर्चा होते. हा? चला आता शिवाय ज्या मार्गी शिवाजी महाराज सिद्धी जौहरच्या वेढ्यातून विशाळगडला गेले तो मार्ग पाहायचा. दिसली का? मागे सांगितल्याप्रमाणे अशी आठ किलोमीटरची बॉर्डर आहे, तटबंदी आहे. आणि या तटबंदीला इथे एक छोटासा चौकोनी दरवाजा होता. जसा तीन दरवाजा आपण एक चोरवाट पाहिली ना, तशी चोरवाट होती. तर त्यावेळेस एक एक जायला वेळ लागेल, मग ती चोरवाट ढासून राजे इथून विशाळगडला गेले. तर ज्यावेळेस सिद्धी जौहर आणि अफजल खानचा मुलगा फाजल खान या दोघांनी मिळून या गडाला वेढा दिला होता सव्वा चार महिने. तर सव्वा चार महिने वेढा असल्यामुळे काय झालं, येणारी रसद आहे अन्नधान्य हे बंद झालं आणि आपण आता ते धान्याचं कोठार पाहिलं, तिथलं धान्य हळूहळू संपत गेलं. त्यामुळे शिपायांची पोटमार होऊ लागली. म्हणून नाविलाजाने बाजीप्रभू देशपांडे, शिवाजी महाराज आणि काही सैनिक, जसं आपण पंढरपूरला जाताना पालखीला दिंडी म्हणतो, तसं राजांची पालखी या मार्गे निघून गेली म्हणून याला राजदिंडी नाव पडलेलं आहे. पण निघून जाय त्यांनी काय केलं होतं, डुप्लिकेट शिवाजी महाराज, शिवा काशी त्यांचं नाव होतं, सेम शिवाजी महाराजांसारखे दिसायचे, न्हाव्याचा मनुष्य होता तो, गडाच्या खाली इकडे नेबापूर या गावचे ते रहिवासी होते. पण ह्या आधी काय करायचे, वेढा पडायच्या आधी सतत तिथल्या आसपासच्या लोकांना शिवाजी महाराजांनी फसवत असायचे. तरी शिवाजी महाराज त्यांच्यावर दुर्लक्ष करत होते आणि खरोखर वेढा पडला गेला, अन्नधान्य संपलं गेलं, शिपायांची पोटमार होऊ लागली. त्यावेळेस त्यांना नाविलाजाने गडावर बोलवण्यात आले की तुम्हाला एक शिवाजी महाराज म्हणून समोर जायचं. त्यांनी पण विचार केला की आयुष्यभर आपण न्हावी म्हणून जगण्यापेक्षा एक दिवस आपण राजे म्हणून मरतो. मग ते तयार झाल्यानंतर शिवाजी महाराजांनी पुन्हा त्यांना गडावर बोलवून घेतलं. त्यांना शिवाजी महाराजांची वेशभूषा घातली आणि त्यांना या पन्हाळगडचा एक फेरफटका मारायला सांगितला. तर त्यांना कुणी सैनिक सेनापती कुणीही ओळखू शकले नाही, सगळ्यांनी त्यांना मुजरा केला. जर आपले सैनिक आपल्याला ओळखू शकले नाही तर तो सिद्धी जौहर काय ओळखणार? मग त्यांनी सिद्धी जौहरला एक पत्र लिहिलं की बातचीत करायला मी तयार आहे, तर ही तहाची बोलणी करण्यासाठी तुम्ही त्या <clears throat> चार दरवाजा ठिकाणी या, जिथं मग आपण टॅक्स पावती घेतली. आणि लखोटा पोहोचल्यानंतर मग दोन पालख्या तयार करण्यात आल्या. ही पहिली पालखी <clears throat> प्रति शिवाजी महाराजांची याच मार्गे पूर्वीच्या दिशेने म्हणजे त्या चार दरवाजा दिशेने पाठवण्यात आली. आणि ती पालखी तिकडे गेली असता चारी बाजूने सिद्धी जौहरच्या सैनिकांना संदेश पोहोचला की शिवाजी महाराज किल्ला आपल्याला ताब्यात देत आहे. मग ही सव्वा चार महिने चाळीस हजारची फौज आधीच पहारा देऊन कंटाळली.
आणि अचानक शिवाजी महाराज किल्ला आपल्याला ताब्यात देत आहेत किंवा शिवाजी महाराज आपल्याला शरण येत आहेत, तर या गैरसमजाने चारी बाजूचा पहारा गाफील पडला गेला, ढिला पडला गेला. आणि मग त्याचा फायदा घेऊन खरे शिवाजी महाराज बारा जुलै सोळाशे साठ ला पौर्णिमा होती, रात्री बारा वाजता ऐन पावसाळ्यात एक एक जायला वेळ लागेल म्हणून तो छोटासा दरवाजा ढासून पुढे मसाईची पठार आहे, तर त्या पठारामार्गे शिवाजी महाराज विशाळगडला रवाना झाले. परंतु काही वेळानंतर, काही तासानंतर त्या चार दरवाजा ठिकाणी कळालं की आपल्या समोर जो मनुष्य बोलण्यासाठी उभारले ते प्रति शिवाजी महाराज आहेत. कसं समजलं, ज्यावेळेस प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानचा वध होत असताना अफजल खानचा एक वकील होता कृष्णाजी भास्कर कुलकर्णी, तर त्यांचा जो दांडपट्टा आहे त्यावेळेस झटापटी तो शिवाजी महाराजांच्या कपाळाला लागलेला असतो आणि ही लागलेली खून असते ही अफजल खानच्या मुलाला माहिती असते, फाजल खान. परत कसं समजतं, शिवाजी महाराजांची राजेशाही भाषा आणि त्या प्रति शिवाजी महाराजांची गावंढळ भाषा, तर यामध्ये फरक पडू लागतो आणि त्यामुळे तो संशयी झिरो टोप शिवा काशीदांचा उडवला जातो आणि त्यावेळेस त्यांच्या ती कपाळाला खून नसते. म्हणून त्यांच्याच गावी त्या निभापूर या गावी त्या प्रति शिवाजी महाराजांना मारलं. परत किल्ला सिद्धी जौहरने आपल्या ताब्यात घेतला आणि याच मार्गे त्या मसाईच्या पठारामार्गे शिवाजी महाराजांचा पाठलाग चालू केला. मग विशाळगडच्या पायथ्याशी घोडखिंड आहे, एकच घोडा जाईल एवढीच वाट होती, पण त्या खिंडीला घोडखिंड म्हणलं जायचं. अजून सुद्धा ती वाट तशीच आहे. आणि बाजीप्रभू तशी धिप्पाड होते, त्यांनी शिवाजी महाराजांना सांगितले की आपण सगळीजण काय विशाळगडला एकदम पोहोचू शकणार नाही, कारण सिद्धी जौहरचे सैनिक जवळ येते, त्यामुळे मी ही खिंड रोखून धरतो तोपर्यंत तुम्ही सुखरूप विशाळगडावर पोहोचा. म्हणजे त्यावेळेस कसं होतं, लाख मेले तर चालतील पण लाखाचा पोशिंदा झाला. या उद्देशाने बाजीप्रभू देशपांडे, त्यांचा भाऊ फुलाजी देशपांडे, रायाजी बांदल आणि काही निवडक बांदल सैनिकांनी ती घोडखिंड त्या ठिकाणी लढून धरली. आणि ज्यावेळेस शिवाजी महाराज विशाळगडला पोहोचले तिथं पण आपल्याच काही लोकांनी तिथं वेढा दिला होता. सूर्याजी सुर्वेन दळव्यांचा वेढा होता तिथं. परत तो वेढा फोडण्यात वेळ झाला, त्यांचा पराभव करून शिवाजी महाराज विशाळगडला पोहोचले आणि जे लढत होते बाजीप्रभू त्यांना समजण्यासाठी शिवाजी महाराजांनी पाच तोफेंची सलामी दिली. बाजीप्रभूंचं युद्ध इकडे चालूच होतं, तोफेकडे लक्ष होतं. बाजीप्रभू काही तलवारीनी दांडपट्ट्यांनी काही मरण पावत नव्हते, पण त्यावेळेस त्या सिद्धी जौहरने इंग्रजांकडनं काही तोफानी बंदुका घेतलेल्या. हेनरी रिव्हिंटन त्या इंग्रजाचं नाव होतं. आणि शेवटी बंदुकीचा वार बाजीप्रभूंच्या छातीवर केला आणि तो देह धारातीर्थ पडला आणि त्यांच्या रक्ताने पावन झाली म्हणून त्या घोडखिंडीला त्यांच्या रक्ताने पावन झाली म्हणून Pawankhind. तर हा पावनखिंडीपर्यंत चालत जाण्यासाठी रोड आहे त्रेचाळीस किलोमीटर आणि पावनखिंडीपासून विशाळगड आहे तेरा किलोमीटर, अशी टोटल वाट आहे छप्पन किलोमीटरची. आपण गाडी इथून घेऊन गेला तर पासष्ट किलोमीटर. तर आपल्या महाराष्ट्र, कर्नाटक, गोव्याचे जेवढे शिवप्रेमी आहेत तर हे जुलै महिन्यात इथून विशाळगडला जातात. जुलै महिना का, तर बारा जुलै सोळाशे साठला गेले ना शिवाजी महाराज, तर त्यांची आठवण म्हणून अखंड जुलै महिना जातात. पाऊस असतो, अनुभव घेण्यासाठी पाच पाचशे हजार हजार लोकांचा ग्रुप असतो. या मार्गे जाण्यासाठी दोन दिवस लागतात. पण त्यावेळी शिवाजी महाराज सोळा तासामध्ये गेले होते. कारण ते हा त्यांच्या मागे सिद्धी जौहर लागलेला आहे, यांच्या मागे कोण लागलेलं नसते. तरी पण हा एक दोन जण जाण्यासारखा मार्ग नाही. अजून सुद्धा त्या ठिकाणी बिबटे गवे जंगलात आहेत पावनखिंडीकडे, ते तिथलं झालंय. आपण जिथं उभारलो त्याच्या मागे चार बिबटे आहेत आणि चाळीस रानटी रेडे आहेत गवे. रानटी रेडे काय वर येत नाही, पण बिबट्यावर कधी पण येऊ शकतो. शक्यतो संध्याकाळी कुत्री किंवा माकडं खातोय, अजून माणसांना काही त्रास नाही. आणि आता काय केले, फॉरेस्ट डिपार्टमेंटचं गेस्ट हाऊस आहे म्हणून मोठा रोड आहे, तिथनं परत ती पायवाट चालू होते. मग पुढे मसाईची सात पठार आहेत, मसाई देवीचं मंदिर आहे त्याच्यावर, म्हणून मसाई पठार. कळालं का सगळ्यांना? जोरदार घोषणा होऊन जाऊ दे. छत्रपती शिवाजी महाराज की, वीर शिवा काशीद की, वीर बाजी प्रभू की. आता शेवटचा पॉईंट आहे आपला, छत्रपती राजे आणि छत्रपती संभाजी राजे यांच्या अखेरची शेवटची भेट दोन मजली इमारत आहे. या, चला.
गडावरची सर्वात महत्वाची इमारत, याचं नाव आहे सज्जा कोठी. <clears throat> पण ही पंधराव्या शतकात विजापूरच्या आदिलशाहने बांधलेली इमारत आहे. मकसूद आका या कारागिराने. इमारतीचं नाव होतं सदर ई महल. त्यांची गुप्त संदेश आणि नमाज पडण्याचं ठिकाण इथं होतं. आणि शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकला, याचं नाव ठेवलं सज्जा कोठी. तर सज्जा म्हणजे गॅलरी आणि कोठी म्हणजे घर. ज्यावेळेस शिवाजी महाराज सिद्धी जोहारच्या वेढ्यामध्ये होते, सव्वा चार महिने शिवाजी महाराजांचं वास्तव्य त्यावेळेस या इमारतीमध्ये होतं. इथूनच त्या मार्गे विशाळगडला ते गेले. डुप्लिकेट शिवाजी महाराज म्हणलं शिवा काशीद, त्यांना शिवाजी महाराज या इमारतीमध्ये बनवलं आणि पहिली पालखी त्या मार्गे पाठवली. पुन्हा हा किल्ला तेरा वर्ष आदिलशाकडे होता. तेरा वर्षांनी सहा मार्च सोळाशे त्र्याहत्तर ला कोंडाजी फर्जंद मार्फत शिवाजी महाराजांनी साठ मावळ्यांनी हा किल्ला जिंकला. त्यानंतर सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला राज्याभिषेक राजांचा झाला रायगडावर. आणि त्यानंतर काही कालांतराने शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांना पन्हाळ्याचा राज्यकारभार बघण्यासाठी या सज्जाकोठी इमारतीमध्ये ठेवलेले. हा, तेरा जानेवारी सोळाशे ऐंशी ला शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांच्या आयुष्यातली शेवटची भेट इथे झालेली आहे, तेरा जानेवारी सोळाशे ऐंशी. कारण इथूनच शिवाजी महाराज संभाजी महाराजांना भेटून रायगडावर गेले आणि त्या ठिकाणी ते आजारी पडले आणि तीन एप्रिल सोळाशे ऐंशी ला शिवाजी महाराजांचं निधन रायगडावर झालं. पण निधन झालेली बातमी सुद्धा शिवरायांची दुसरी पत्नी सोयराबाईंनी संभाजी महाराजांना दिली नव्हती. संभाजी महाराज त्यावेळेस इथंच होते. त्यात पण अष्टमंडळाचं कटकारस्थान होतं. शिवाजी महाराजांतर अष्टमंडळाला संभाजी महाराजांचा राज्यकारभार मान्य नव्हता. संभाजी महाराज आपला ऐकणार नाहीत, मग ऐकणार कोण होतं? सोयराबाईंचा लहान मुलगा राजाराम. त्यांना गादीवर बसवायला सांगितलं आणि त्यांचा अटक करायचा सही शिक्का घेऊन जे अष्टमंडले सुरनीस होते अनुजी पंत, सोमाजी पंत, हे संभाजी महाराजांना इथं अटक करायला आले. पण सोयराबाईंचे सख्खे भाऊ हंबीरराव मोहिते यांनी ज्यावेळेस कळालं, त्यांना आपल्या सख्या बहिणीचा राग आला. त्यांनी काय केलं, आपल्या सख्या बहिणीचं नाही ऐकता जे अटक करायला आले त्यांनाच अटक करून रायगडावर नेलं. तरी पण संभाजी महाराजांनी मनाचा मोठेपणा दाखवून त्या अनुजीला माफी दिली. पण त्या अनुजीने परत कारस्थानं चालू ठेवल्यामुळे त्यांना मग रायगडावर हत्तीच्या पायाखाली म्हणजे शिक्षा दिली. आणि नंतर राज्याभिषेक संभाजी महाराजांचा झाला आणि संभाजी महाराज तिथून नऊ वर्ष आदिलशाहबरोबर, ब्रिटिशांबरोबर, इंग्रजांबरोबर लढत राहिले. एकशे अठ्ठावीस लढाया त्यांनी जिंकल्या न हरता. पण त्यात पण आपल्या काही फितूर लोकांनी त्यांना मदत केल्यामुळे कोकणात जाताना संगमेश्वर म्हणून गाव आहे, संगमेश्वर गावात कसबा म्हणून गाव आहे आणि कसबा गावात सरदेसाईवाडा आहे. तर त्या ठिकाणी कवी कलश आणि संभाजी महाराजांची मिटिंग चालू असताना काही आपल्याच गद्दार लोकांनी त्यांना पकडून दिलं. तिथून त्यांना मरण यातना भोगायला लागल्या चाळीस दिवस. आणि पुण्याच्या इथं वडूज तुळापूर म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी संभाजी महाराजांची आणि कवी कलशांची हत्या करण्यात. असे छत्रपती शिवाजी महाराजांनी धर्मवीर संभाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली सर्वात महत्वाची इमारत आहे सज्जा कोठी. हम्म? हा बटारखाना आहे, स्वयंपाक खोली, किचन रूम आणि वर जो पांढरा खांब दिसतोय, सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट आणि एक मे महाराष्ट्र दिन या ठिकाणी ध्वजारोहण केलं जातं प्रांत साहेबांच्या हस्ते, उपदंडाधिकारी. आता एकदम टॉपवर जायचं बंद केलंय, पण दोन्ही इमारती बघण्यासारख्या आहेत. आत गेल्यानंतर समोरचा धुक्यामध्ये डोंगर दिसेल, जिकडे तुम्ही जाऊन आला ज्योतिबाचा डोंगर आहे.
तसंच उजव्या साईडला जवळ एक डोंगर आहे, त्याला पावनगड म्हणतात. तर त्या ठिकाणी पूर्वी तुपाच्या विहिरी असायच्या. हा, सैनिकांना काय लागलं तर जखम तुपाने लवकर भरून येते, त्यासाठी गाईचं उकळलेलं कुजलेलं तूप त्या डोंगरावर साठा करून ठेवलं जायचं. पाच विहिरींचा साठा होता, तिथं बुजलेला आहे. धन धनलक्ष्मीचं मंदिर, हनुमानाचं मंदिर, शंकराचं मंदिर आणि मुस्लिम लोकांचं एक मंदिर. त्यामुळे मुस्लिम लोक तिकडे जास्त राहतात. गडावरनं कच्चा रोड आहे, त्याला चार किलोमीटर तो डोंगर दिसेल. आणि खाली जो तुम्ही परिसर पाहणार आहे त्याला वारण्याचं खोरं म्हणतात, वारणा परिसर. हा तो आपल्याला पाहायला. आधी खाली बघून या आणि ज्याला शक्य आहे त्यांनी पायऱ्यातनं वर जाऊन बघून.
अशा रीतीने फायनली पन्हाळगड सुद्धा आपण पाहिलेला आहे. कसे महाराज इथून विशाळगडासाठी निघाले, कसं ओव्हरऑल पन्हाळगडाचा इतिहास आहे, खूप छान वाटतं. आणि मी आवर्जून सांगेन सगळ्यांना की इथे येताना नक्कीच इथले गाईड्स ह्यांना तुम्ही अप्रोच व्हा आणि त्यांच्याकडे त्यांना काही जे त्यांचे चार्जेस असतील ते पे करून प्रॉपर माहिती घ्या, जेणेकरून आपण ज्या ठिकाणी आहोत, ज्या पावनभूमीवर आहोत त्या ठिकाणाची व्यवस्थित माहिती, कुठला बुरुज कशाचा आहे, काय झालं होतं त्या काळी, नेमकं कसं सगळं टर्नआउट होत होतं, काय होती, कुठल्या वाटा, कुठल्या चोर वाटा, कुठे नेमके वेढा घातला जातो, कुठे नेमकं महाराजांनी त्यांची चातुर्यता वापरून कसं पुढे काही गोष्टी प्रोसीड केल्या, या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. म्हणजे खूप छान वाटतंय की खूप मिनिंगफुल ट्रिप माझी होते, कारण की ह्या गोष्टी आधी माहीत नव्हत्या, म्हणजे अभ्यासात यायच्या किंवा वारंवार आमचे जे मेंटॉर्स असतात हे बऱ्याचदा आपल्याला हे सगळं सांगत असतात. म्हणजे आमचे दादा आहेत, अगेन मी पुन्हा एकदा त्यांचं नाव घेते, प्रणव दादा म्हणून आहेत, त्यांच्याकडून आम्हाला अशा बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात महाराजांच्या बाबतीत, काय नेमके ते होते, कसे ते होते, ethics, moral value, our history, everything. पण असं लाईव्ह येऊन नेमकं ते पाहणं, नेमकं शिवा काशीद कुठे भेटल्या, म्हणजे कुठे भेटले, त्यानंतर महाराजांची त्यांची भेट आणि सगळं सगळ्याच गोष्टी या म्हणजे खूप छान आपला इतिहास आहे. सो आपण ते जपलं पाहिजे, आपण ते प्रेज केलं पाहिजे असं मला वाटतं. सो या पन्हाळगडाची ट्रिप म्हणजे पन्हाळगड झालं, आता we are heading towards Ganpatipule.